Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कारवे येथील मर्डरच्या खळबळजनक प्रकारानंतर महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. भांडणाचा राग मनात धरून विराट हॉटेलचे मालक पैलवान राहुल जाधव यांचा खून झाल्याचे समोर आलंय. राहुल जाधव खून प्रकरणी विटा पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतलंय. या खून प्रकरणी संशयितांकडून कसून तपास केल्यानंतर 7 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. कोयता, गुप्ती आणि हॉकी स्टिकचा वापर करून हा खून झाल्याचे पोलीस तपासात समोर आलंय. या खून प्रकरणातील अन्य 4 आरोपींना शोधण्यासाठी विटा पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. कारवे गावचे रहिवासी आणि कारवे MIDC मधील हॉटेल विराट अँड लॉजिंगचे मालक पैलवान राहुल गणपती जाधव यांचा निर्घृण खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आज गुरुवारी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास कारवे येथील पुलावर पैलवान राहुल जाधव यांची इर्टिगा ही चारचाकी अडवून भर रस्त्यात खून झाल्याने परिसर हादरून गेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कारवे येथील रणजितराज माळी यांच्या मालकीचे रणजितराज हॉटेल आहे. सदर हॉटेल हे मंगरुळ येथील गजानन गोपीनाथ शिंदे हे चालवत आहेत. हॉटेल चालक गजानन शिंदे आणि पैलवान राहुल जाधव यांचा परिचय असल्याने राहुल जाधव हे रणजितराज हॉटेल येथे येत होते. तर शिंदे आणि जाधव यांच्यात बऱ्याचदा वाद देखील होत होते. त्यानुसार काल बुधवारी पैलवान राहुल जाधव हे रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास हॉटेल रणजितराज येथे गेले होते. यावेळी हॉटेल रणजितराज हॉटेलचे मॅनेजर म्हणून काम पाहणाऱ्या माणिक संभाजी परीट राहणार मंगरुळ आणि पैलवान राहुल जाधव यांची वादावादी झाली. यानंतर राहुल जाधव हे सदर ठिकाणाहून निघून गेले आणि रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास पुन्हा हॉटेल रणजितराज येथे आले. यावेळी हॉटेल रणजितराज येथे पुन्हा वादावादी सुरू झाली. या वादावादीनंतर रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास कारवे येथील पुलाजवळ असणाऱ्या स्मशानभूमीसमोर राहुल जाधव यांची इर्टिगा गाडी अडवून या गाडीवर हल्ला चढवण्यात आला.
या हल्ल्यात माणिक संभाजी परीट राहणार मंगरुळ, गजानन गोपीनाथ शिंदे राहणार मंगरुळ, हॉटेल मालकांचे बंधू अमृत शहाजी माळी राहणार कार्वे, नयन रंगलाल धाबी राहणार कार्वे, प्रफुल्ल कांबळे राहणार कार्वे, रोहन रघुनाथ जाधव राहणार कार्वे आणि नितीन पांडुरंग जाधव राहणार कार्वे हे सामील असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. या संपूर्ण खून प्रकारादरम्यान आरोपींपैकी काहींनी कोयता, गुप्ती आणि हॉकी स्टिकचा वापर करून राहुल जाधव यांच्यावर हल्ला चढवल्याचे देखील पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. तर या खून प्रकारानंतर राजाराम गणपती जाधव यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. या खून प्रकारानंतर पोलीस प्रशासन हाय अलर्ट झाले असून पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या पथकाने तातडीने खून प्रकरणातील माणिक संभाजी परीट, हॉटेल चालक गजानन गोपीनाथ शिंदे आणि नयन रंगलाल धाबी या तिघांना ताब्यात घेऊन तपास सुरू केला आहे. तर फरार असणाऱ्या अमृत माळी, प्रफुल्ल कांबळे, रोहन जाधव आणि नितीन जाधव यांचा तपास करण्यासाठी पथके नेमून आणखी कोणी आरोपी या खून प्रकरणात सामील आहेत का याचा देखील कसून तपास सुरू केला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.